नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे मंगळवार, तर मंगळवारी आहे रथसप्तमी. रथसप्तमी असल्यामुळे आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करत आहे पण खूप कष्ट करत आहे पण पाहिजे तसा पैसा टिकून राहत नाही. तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, संध्याकाळी आजच्या दिवशी पाच दिवे लावायचे आहेत, ज्यामुळे काय होईल की घरामध्ये पैसा टिकून राहील आणि मुलांची पतीची प्रगती होत नसेल तर त्यावेळेस मुलगा खूप नोकरीसाठी प्रयत्न करत आहे पण पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा मग घरामध्ये सतत काय ना काय अडथळे येत असतील तर त्यावेळेस मग आपल्याला आजच्या दिवशी दिवे दीपदान करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्यामुळे मग आज आपल्याला संध्याकाळी पाच दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि मग ते दिवे कुठे लावायचे आहेत आणि मग कुणी लावायचे आहेत त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता रथसप्तमी हा दिवस मग आपल्याकडे खूप मकर संक्रांतीपासून साजरा केला जातो, कारण रथसप्तमी हा मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत म्हणजेच की बऱ्याच महिलांचा हळदी कुंकू आणि लहान मुलांचं बोरनान जर राहिलं असेल तर रथसप्तमीपर्यंत करण्याला महत्त्व दिले जाते. कारण की हा दिवस जो आहे तर माघ शुद्ध सप्तमी म्हणून साजरा केला जातो. तर आता रथसप्तमी या नावाला भारतीय पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव सोन्याच्या रथामधून प्रवेश करतो, त्याला सात घोडे असतात आणि त्याचे सारथ्य अर्जुनाकडे असते. रथसप्तमीपासून सूर्यदेवाच्या उत्तरायणाला सुरुवात होती, त्यामुळे मग सूर्यनारायणाची उपासना करण्यासाठी रथसप्तमी साजरी केली जाते. तर सूर्यदेव सूर्यदेवाच्या रथाला सात घोडे जोडलेले असल्यामुळे या सणाचे नाव रथसप्तमी असे पडले आहे. तर आजच्या दिवशी स्नान करत असताना सकाळी तीळ आणि लाल चंदन टाकून स्नान करावे, कारण त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. आणि मग आजच्या दिवशी सूर्यदेवाला डा लाल डाळिंब अर्पण करावे, कारण की घरातील वादविवाद दूर होण्यास मदत होते. तर या दिवशी म्हणजेच की रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले आहे. सूर्याची उपासना करावी दिवसभर. काही उपाय आणि सेवा केल्यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होतात. तर मग आज जो मंगळवार आहे तर मंगळवारच्या दिवशी मग रथसप्तमी आल्यामुळे तुळशी मातेला जलार्पण करायचं आहे आणि जलार्पण करताना एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ज्या घरामध्ये तुळशी मातेचं वृंदावन आहे तिथे मग कोणताही वास्तुदोष निर्माण होत नाही. तर सकाळी आपण लवकर उठल्यानंतर देवपूजा करायची आहे. देवपूजा केल्यानंतर हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला. उंबरठ्याला लेपन केल्यानंतर उंबरठ्यावरती स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत. पावलांमध्ये एका पावलांमध्ये हळद आणि एका पावलांमध्ये कुंकू भरायचं आहे आणि दरवाजावरती स्वास्तिक काढायचं आहे, शुभ लाभ काढायचा आहे. आणि घरामध्ये जिथे तुमचा किचन ओटा आहे तर किचन ओट्यावरती शेगडी असेल गॅसची तर त्या शेगडीवरती मग आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि हळदी कुंकू फुल अर्पण करून एक दिवा तिथे पण प्रज्वलित करायचा आहे.
आणि मग ज्यावेळेस आपण देवपूजा करून झाल्यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये कुंकू, हळद आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि लाल चंदन टाकायचं आहे आणि लाल फुलांच्या पाकळ्या यामध्ये मग टाकायचे आहेत. हे पाणी घेऊन मग देवघरापुढे बसायचं आहे आणि गायत्री मंत्र म्हणायचा आहे. गायत्री मंत्र म्हणून झाल्यानंतर हळद कुंकू मग तुळशी मातेला अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे आणि मग ते जे तांब्या भरून जल घेतलं आहे तर ते जल मग तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आता पूर्ण तांब्या भरून जल तुळशी मातेला अर्पण न करता अर्धा तांब्या तुळशी मातेला अर्पण करायचा आहे आणि त्यातला अर्धा तांब्या मग सूर्यदेवाला अर्पण करायचा आहे. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील घरावरती सूर्यदेवाची कृपा आपल्यावरती राहते आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहते आणि मग घरातील पैशाच्या अडचणी दूर होतात, घराची, मुलांची, पतीची प्रगती होते. तर मग आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. सकाळी मग तुळशी मातेपुढं सूर्यदेवाची रांगोळी काढायची आहे आणि मग आजच्या दिवशी भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे. सूर्यदेवाला भाताचा नैवेद्य ठेवताना त्यामध्ये मग मीठ न टाकता नैवेद्य ठेवायचा आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही खिरीचा नैवेद्य पण आजच्या दिवशी दाखवू शकता. संध्याकाळी जे आपल्याला पाच दिवे लावायचे आहेत तर ते देवघरामध्ये प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. म्हणजे पाच पंते घ्यायचे आहेत, त्यामध्ये एक एक फुलवात ठेवायची आहे किंवा वात ठेवायची आहे. तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरी पण चालेल. प्रत्येक दिव्यामध्ये एक एक लवंग टाकायची आहे आणि दोन वेलची टाकायची आहे आणि त्या दिव्यांनी एक ताट घेऊन मग ते पाच दिवे एका ताटात ठेवायचे आहेत आणि मग त्या दिव्यांनी ताट उचलायचं आहे आणि मग तुम्ही प्रत्येक देवांना म्हणजे देवघरामध्ये जे देव आहेत त्या देवांना ओवाळायचं आहे आणि त्यानंतर त्यातले जे दोन दिवे आहेत तर ते दिवे मग उचलायचे आहेत आणि तुमच्या जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती म्हणजेच की उंबरट्यावरती ठेवायचे आहेत ते दोन दिवे. तुम्ही घराच्या उंबरट्याच्या आतून ठेवू शकता किंवा मग बाहेरून ठेवलात तरी पण चालेल. आणि एक दिवा मग आपल्याला तुळशी मातेला लावायचा आहे आणि मग दिवा घराच्या तुळशी मातेला लावल्यानंतर तुळशी मातेला धूपबीप लावून मग दिवा दिव्याची पण पूजा करायची आहे. आणि एक जो दिवा आहे तर घराच्या उत्तर दिशेला ठेवायचा आहे, कारण उत्तर दिशेला कु म्हणजेच की भगवान कुबेर देवांची धनाची दिशा मानली जाते. त्यामुळे मग एक घरामध्ये उत्तर दिशेला ठेवायचं आहे, कारण की धनप्राप्तीसाठी म्हणून उत्तर दिशा ही दिवा लावण्यासाठी मानली जाते. तर एक दिवा जो आहे हा दिवा मग देवघरामध्ये लावायचे आहे. तर असे मग आपल्याला पाच दिवे रथसप्तमीच्या दिवशी म्हणजेच की संध्याकाळी लावायचे आहेत, कारण की रथसप्तमीला दीपदान करण्याला अतिशय महत्त्व दिले जातं. जो व्यक्ती मग दीपदान करतो किंवा घरी दीपदान केलात किंवा मग मंदिरामध्ये पण तुम्ही दीपदान केलात तरी पण तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होतात. तर त्या व्यक्तीचे दारिद्र्य, गरिबी किंवा एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीचा आजारपण पण दूर होतं. तर सूर्यदेवांसोबत माता लक्ष्मीची पण कृपा आपल्यावरती राहते, म्हणून मग आजच्या दिवशी सूर्यदेवाला जलार्पण करण्याला महत्त्व दिले जाते. त्यामुळे माता लक्ष्मीला म्हणजेच की तुळशी मातेला पण जलार्पण केल्यामुळे आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा राहते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आवर्जून करायचा आहे. तर त्याचप्रमाणे सकाळी तुळशीला जलार्पण करत असताना मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे आणि मग तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता जर तुम्हाला तुळशी वृंदावनच्या ठिकाणी जागा नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, तुम्ही स्वतःभोवतीच अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रार्थना करायची आहे की घरामधील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत त्याबद्दल प्रार्थना करायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की ज्यावेळेस आपण सकाळी सूर्यदेवाला जलार्पण करत असेल त्यावेळेस ओम सूर्यदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग हा जो दिव दिव्यांचा उपाय आहे तर हा दिव्यांचा उपाय करत असताना घरांची, मुलांची, प्र पतीची प्रगती होती. सूर्यदेवाचा उपवास केल्यामुळे आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होण्यास मदत होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला जर शक्य झालं, ज्या व्यक्तींना शक्य होत असेल तर त्या व्यक्तीने आवर्जून लाल डाळिंब अर्पण करायचं आहे. तुम्हाला सूर्यदेवाला लाल डाळिंब अर्पण करणं होत नसेल तर तुम्ही मग मंदिरामध्ये पण एखाद्या व्यक्तीला म्हणजे दान करू शकता किंवा मग तुम्ही लाल डाळिंब एखाद्या मंदिरामध्ये पण देवांना अर्पण करू शकता. यामुळे काय होतं की लाल डाळिंब अर्पण केल्यामुळे घरातील वादविवाद दूर होतात. तर मग आजच्या दिवशी आई वडिलांच्या पाया पडण्या पायांना स्पर्श करून पाया पडण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्यामुळे मग तुम्ही तुमच्या मुलांना पण सांगायचं आहे तुमच्या पाया पडण्यासाठी आणि तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांच्या, आई वडिलांच्या पण पायांना स्पर्श करून आजच्या दिवशी पाया पडायचा आहे. ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींचा आपल्या मुलांवरती म्हणा घरावरती आशीर् आशीर्वाद राहतो. ज्याप्रमाणे आपण देवांच्या पाया पडतो त्याचप्रमाणे आई वडील हे आपले गुरुच आहेत, म्हणून मग आपल्या गुरूंच्या पण पाया आपल्याला आजच्या दिवशी दिवशी पाया पडायचे आहेत. आणि मग घरामध्ये आपल्या ज्या पण काही समस्या असतील तर त्या समस्या दूर होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम सूर्यदेवताय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.